एक साल स्वतः जे पेरो मत लो, एक साल खर्च कमी करो, काही हरकत छेनी, पण स्वतः खर्चेती, स्वतः हिमतेती जत जत मोर्चा छ, वत वत तम ताकतेती हुबरो, कारण मोर्चान शोभा तमनेती न हमनेती छ, मोर्चान ताकद तमनेती न हमनेती छ। कारण ये जे कालेती केरे छ, हे भटकत भटकत आलेत, आम्ही भटकत भटकत आलो नाहीत. आम्हाला जे म्हणत आहेत भटकत भटकत आले, आम्ही भटकत भटकत आले नाहीत. या देशाचं पहिलं राज्य जर कोणी सांभाळलं असेल ते आम्ही सांभाळलेलं आहे. हा देश कुणाचा आहे? तर आम्ही बंजारा समाजाचा आहे. आम्ही भटकत भटकत आलो नाही. आम्ही ज्या पद्धतीने इंग्रजांच्या विरोधात उभं टाकलो होतं ताकदीनं, त्याचे परिणाम आम्हाला भटकायला लावलेले आहेत. आम्ही भटके नाही. आम्ही इथले स्थलांतरित, आम्ही इथलेच आहोत, स्थिर आहोत. आम्ही या देशाचे नागरिक आहोत. आम्ही वेगळं काही मागणार नाहीत. या देशामध्ये आमच्या पिढ्यान पिढ्या गेलेल्या आहेत. आम्ही इथलेच आदिवासी आहोत, आम्ही बाहेरून आलेलो नाहीत. आणि जे म्हणतात की अफगाणिस्तान पासून आलेले आहेत, अरे पागल मूर्खा, तू जरा अभ्यास कर. ज्या वेळेस आम्ही अफगाणिस्तान मधून येत होतो त्यावेळेस अफगाणिस्तान हा भारताला जुडलेला होता. तुझा थोडा अभ्यास कमी पडायला, तू कॉप्या करून पास झालेला दिसायलास मला. कारण हा देश सर्वात पहिले जर कुणाचा असेल तर हडप्पा मोहनजोदडो संस्कृती घेऊन चाललेला देश, त्या देशाला हडप्पा आणि मोहनजोदडो संस्कृती जर कुणी दिली असेल ती तरी माझ्या बंजारा समाजाने दिलेली आहे. आणि कुठल्याही व्यवस्थेत, या व्यवस्थेनं सर्वात वंचित जर कुणाला ठेवलं असेल तर माझ्या बंजारा समाजाला ठेवलेलं आहे. कारण तुम्हाला तुमच्या ताकदीची जाणीव नाही, पण तुमच्या ताकदीची जाणीव इथल्या राजकर्त्या समाजाला आहे. त्या समाजाला का आहे की त्यांना माहित आहे, हे जर ST आरक्षणाचे उपभोग घेतला तर इथला लेकरू तांड्यावर जे ऊस तोडायला जातो तो शिक्षण शिकेल, तो स्वावलंबी होईल आणि तो इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारेल, तो स्वतःचं आरक्षण मागेल, तो स्वतःचा हक्क मागेल, अधिकार मागेल आणि राजकारणामध्ये सुद्धा स्वतःची हिस्सेदारी मागेल. आणि जर बंजारा समाज राजकारणात, समाजकारणात ताकदीने उतरला तर कोणाचंच आयरे गैरे नत्तू गैरेचं काही चलत नाही. एवढ्या ताकदीचा माझा समाज आहे. कारण आम्ही जे अरदास घेतो देवीची, आम्ही जे मर्यामा याडीची अरदास घेतो, त्या अरदासमध्ये आम्ही सुद्धा सांगितलेलं आहे की या पृथ्वीचं सुद्धा मालकी कोणाची होती तर ती मार बंजारा याडी होती. तम हम मर्यामार अरदास लोचो, लोचो नी, काई लोचो? जय जय याडी मर्यामा। हरे झाडेरी लाखिया चुडेरी, आवकट कोट सावकट कोट तार छ, ये धरती तू मालका छी, अन चारी पोर तार छ। ओ टाइमेन धरती चार खंड वेते ते, ये चारी पोर तार छ। हाई केर हिम्मत, हाई केर ताकद, फक्त बंजारा समाज आणि बंजारा समाजेर छोरी केन म रकाडू शकू छू। आता ताकदीची माता।
आजेरो मोर्चा, आजे आयोजन किदे छ, ओंदुरो विशेष अभिनंदन। आणि हाई लढा आता थांबेवाळो छेनी। आज मोर्चा निकळगो तो सवारच दे दिए, ये बेटा वतरा नेक छेनी, हाई ध्यानेम रेदो। कारण जे दन जीआर काढे, वो दनच जर बंजारा समाजाच्या पण नोंदी काढायला पाहिजे। हानू जीआर जर काढते, तो आपण कधीतरी आता ही व्यवस्था भरोसो काढते। यदि हाई लढा आता थांबे देर छेनी, आपलो लढा आजी चालू रेवाळो छ। आज मोर्चा हेगो म्हणजे शे संपो कोनती। प्रत्येक मोर्चान तम ताकतेती हुबरो। प्रत्येक आगा आपणे रस्ता रोको करणू लागिय, पचा आपणे।